सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांति शांति शांतिः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. विनायकं गुरुं नौमि साखरे नाम विश्रुतं. येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबन्धविमुक्तये. श्रीरंगनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षूणां ज्ञानदानैकदक्षं प्रभावती क्षेत्रनिवासिनन्तं नमामि वेदान्तविदां वरिष्ठं. <clears throat> नमो विशदबोधविदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया. आज आपल्या इथे परमपूज्य प्रातस्मरणीय ब्रह्मलीन गुरुवर्य स्वामीजींच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्या इथे दिव्य भव्य अशा प्रकारचा उत्सव प्रारंभ झालेला आहे. प्रतिवर्षी एका गावामध्ये सप्ताह करायचा असं निश्चय आमच्या ताईंनी केलेला आहे. तर ताईंचा जो संकल्प आहे त्या संकल्पानुसार यावर्षी आपल्या गावामध्ये हा उत्सव करायचा निश्चित ठरला. त्यानुसार आज हा की दुसरा तिसरा दिवस नाही, तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी आपण श्रीमद भागवत कथेचं श्रवण केलेलं आहे. आणि ताईंच्या आग्रहावरून, परमपूज्य आदरणीय शिवेंद्र चैतन्य स्वामीजींच्या आग्रहावरून हा प्रवचन सेवेचा योग आलेला आहे. प्रवचन सेवेचा योग आलेला आहे. अल्पशा वेळेमध्ये ही प्रवचन सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम गुरुनिष्ठेतून प्रगट होत असतो. श्री गुरूंच्या विषयी असणारी जी कृतज्ञता आहे, त्यांच्याविषयी असणारी जी परानिष्ठा आहे, त्या परमनिष्ठेतून अशा प्रकारचे उत्सव साजरे होत असतात. आणि श्री गुरूंचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. किती उपकार आहेत ते सांगता येत नसतात. एवढे मोठे उपकार आहेत ते की ते उपकार शब्दातीत आहेत, वर्णनातीत उपकार आहेत. म्हणजे वाणीच्या हातामध्ये ते उपकार देता येत नाही. त्यांनी किती उपकार केलेले आहेत हे सांगता येत नाही, नाही का? केले उपकार सांगू मी काय, बापन करी ऐशी माय, धर्मे त्यांच्या जोडी येले पाय, दिले अक्षय अभय दानगा. अशा प्रकारचं जे ज्यांचं सामर्थ्य आहे, जे माता पिता सुद्धा उपकार करू शकत नाहीत अशा प्रकारचे उपकार ज्यांचे आहेत त्यांच्या उपकारातून उतराई होणं सर्वथा कधीच संभव नाही. कारण त्यांचे एवढे मोठे उपकार आहेत की त्या उपकारातून उतराई होण्यासाठी द्यायला वस्तू आपल्याजवळ नाही. म्हणून काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. त्यांच्या चरणावर जीवसुद्धा समर्पित केला तरी पण कमी आहे, असे श्रीगुरूंचे उपकार आहेत. काय देतात बरं श्रीगुरू, असं कोणी म्हणतील, काय देतात श्रीगुरू? तर श्रीगुरू आपल्याला ज्ञान देतात. कारण गुरु तेथ ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान आथी जैसे. गुरु म्हटलं की गुरुजवळ ज्ञान असतं आणि ज्ञान म्हणजे काय करतं ते ज्ञान? गुरु तेथ ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन. ज्ञानाच्या द्वारा काय होतं? आत्मसाक्षात्कार होतो, आपल्याला आपल्या स्वरूपाचं दर्शन होतं. आणि आत्मसाक्षात्कार झाला तर दर्शनी समाधान आथी जैसे, दर्शनामध्ये समाधानाची प्राप्ती होते. समाधान म्हणजे काय? सम्यक आधीयते यस्मिन चित्तम इति समाधान. म्हणजे चित्ताची खरी स्थैर्यता, स्थिरता तिथे प्राप्त होत असते. एकदा परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार, आत्मस्वरूपाचा साक्षात्कार झाला की मनाची धाव संपत असते. जसं भगवान संत श्रेष्ठ तुकोबाराय म्हणतात, आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, भाग गेला क्षीण गेला अवघा झाला आनंद. म्हणजे परमात्मा स्वरूपाचं दर्शन झालं आणि परमात्मा स्वरूपाचं दर्शन म्हणजेच परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार, चरण म्हणजे स्वरूपाचा साक्षात्कार. तर तुमचे चरण संपलेली असते, मनाची धाव संपते, मन शांत होऊन जातं आणि त्यालाच म्हणायचं समाधान. मनाचं धावणं थांबलं म्हणजे समाधान प्राप्त होतं, म्हणजे खऱ्या सुखाची प्राप्ती होते. मन हे निश्चळ झाले एके ठाई, तया उणे काही निज सुखा. मन जर निश्चळ झालं, एका ठिकाणी स्थिर झालं, तर मग त्याला निज सुखाला उन काय? निज सुख म्हणजे स्वतःचं सुख. ते बाहेरून सुख आणायची गरज नाही, विकतचं सुख घ्यायची गरज नाही, का घरचं आहे. काही काही विकतच्या गोष्टी असतात, त्या विकतच्या गोष्टी तुटपुंज्या असतात, थोडक्या असतात. ज्याच्या घरी गाय नाही, म्हैस नाही, मग त्याला जर दूध आणायचं असलं तर विकतचं घ्यायचं म्हणलं म्हणजे फार फार घेतलं तर 1 लिटर, 1 लिटर कोण घ्यायला नाही, अर्धा लिटरच, पाव लिटरच, त्याच्यात पुन्हा कप भरच एखाद वेळेस नाही का, फक्त सकाळच्या चहापुरतं तेवढंच घ्यायचं नाही का, म्हणजे तुटपुंजं काम असतं. पण घरीच जर गाय किंवा म्हैस असेल तर मग असतं ना ते नाही का, स्वतःच्या घरीच आपल्याला ते प्राप्त होतं. इथं तर ते तरी निदान गौमातेचं किंवा म्हैशीचं दूध असेल, पण इथं मात्र आपल्या स्वरूपातून आपल्याला आनंद घ्यायचा आहे. आपल्या स्वरूपाचा साक्षात्कार झाल्यानंतर निज सुख प्राप्त होत असतं. बाहेर कुठं शोधायला जाण्याची आवश्यकता नाही. बाहेर न शोधता निजसुखाची प्राप्ती होते. मग तया उणे काही निजसुखा. पण मन निश्चळ झालं पाहिजे आणि मनाला निश्चळ करण्यासाठी गुरुवर्य काय करत असतात, आपल्याला स्वरूपाचा साक्षात्कार करून देतात. बाकी दुसरं काही देत नाही. गुरु आपल्याला बाह्य वस्तू देत नसतात. बाह्य वस्तू आपल्याला प्रारब्धानं मिळत असतात. यद्यपि जे आहे ते त्यांची कृपा आहे हे निश्चित आम्ही म्हणायला पाहिजे. कारण आम्ही जे शिष्य आहोत त्यांना त्यांच्यावर जे जे काही त्यांना मिळालं ते सगळं आमचे गुरुवर्य स्वामीजी म्हणायचे, हे जे वैभव दिसतं तुम्हाला हे माझ्या गुरुदेवाची भौतिक कृपा आहे, आधिभौतिक कृपा आहे. आणि मी बोललेलं कोणाचं चांगलं होत असेल, भलं होत असेल, मी दिलेला शब्द खरा होत असेल तर ते माझ्या गुरुचं आधिदैविक सामर्थ्य आहे. आणि आध्यात्मिक सामर्थ्य माझ्या गुरुदेवाचं आहे की मला आत्मबोध झाला, हे आध्यात्मिक सामर्थ्य आहे. म्हणजे त्रिविध सामर्थ्य श्रीगुरूंचं आहे. म्हणजे श्रीगुरूच्या कृपेशिवाय काहीच नाही असं आमचे गुरुवर्य स्वामीजी म्हणायचं आहे. ते त्यांच्या कृपेचं वैभव आहे. यद्यपि भौतिक वस्तू ज्या असतात त्या प्रारब्धाने मिळत असतात, म्हणून ते भौतिक वस्तू आपल्याला मिळाव्यात असं आपण जर श्रीगुरूकडून अपेक्षा केली तर ते काही खरं नाही. पण करू नये अपेक्षा, पण मिळेल त्यांच्या कृपेने. त्यांनी जर कृपादृष्टी केली तर काहीही होऊ शकतं. तर पण महत्त्वाचं म्हणजे आत्मसाक्षात्कार होणं हे सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे परमात्मा साक्षात्कार. आपल्याला आपल्या स्वरूपाचं दर्शन झालं पाहिजे आणि आपल्या स्वरूपाचं दर्शन ते गुरुवर यांच्या ज्ञानाने होत असतं. गुरु आपल्याला ज्ञान देत असतात, म्हणून गुरु ज्ञान देतात. आणि अशा प्रकारचे ज्ञान देण्यामध्ये ज्ञान तुमच्या आमच्या जवळही आहे आणि जे गुरु ज्ञान सांगतात तेच ज्ञान बरेचसे लोकंसुद्धा सांगताना दिसतात. काही काही माणसाला परमार्थ आवडत नाही, आवडत नाही बघ, आवडत नाही. आणि त्यांची मंडळी जर म्हणली मला कीर्तनाला जायचं आहे, ताईची कथा आहे, मला ताईंच्या कथेला जायचं आहे, तर ते म्हणतात काय जायचं कथेला, इथं का देव नाही का? देव सगळीकडेच आहे, मंदिरातच जाण्याची काय गरज आहे, घरीसुद्धा का देव नाही का? म्हणजे ज्ञान नाही का त्याला? बरं पहा बरं. पण ज्ञान आहे, पण विशुद्ध ज्ञान नाही, अशुद्ध ज्ञान आहे नाही का? अशुद्ध ज्ञान, शुद्ध ज्ञान नाही. अशुद्ध ज्ञान असल्यामुळे तेवढ्या ज्ञानाने तो तेवढं फक्त सांगतो, दुसऱ्याला सांगतो, मग परमात्मा सगळीकडे, तर तिथं गेलं तर काय बिघडायला तुझं? घरीच राहिलं पाहिजे असं काय? मंदिरात गेलं तर तुझं काय बिघडायला लागलं नाही का? पण ज्ञान तशा प्रकारचं नाही. आणि म्हणून अशुद्ध ज्ञानाच्या द्वारा बरीचशी माणसं आत्मज्ञान सांगत असतात, देव का सगळीकडे नाही का, देव का एकाच ठिकाणी आहे का, असं का तसं का. परंतु खरं विशुद्ध ज्ञान जे आहे, तर नमो विशद बोध विदग्धा, विशद विशुद्ध अशा प्रकारचा बोध ज्यांच्याकडे आहे, आणि ते विशद बोध आहे ठीक आहे, म्हणजे शुद्ध ज्ञान त्यांच्याकडे आहे ठीक आहे, पण देण्यामध्ये जे विदग्ध आहे, विदग्ध शब्दाचा अर्थ विशेषण दग्धम असं नाही करायचं. विदग्ध शब्दाचा अर्थ आहे चतुर.
विदग्ध आहेत म्हणजे चतुर आहेत. श्री गुरु आत्मज्ञान देण्यामध्ये चतुर असतात. आपल्याला ते कशा पद्धतीनं ज्ञान कळेल ते कळून देण्याची सामर्थ्य शक्ती त्यांच्याकडे असते. जसं बाळ जे जेवविजे ते एक घास विसाठाई कीजे नाही का. आई ज्यावेळेस बाळाला जेवू घालते तेव्हा आपण जो एक घास खातो त्या एका घासाचे 20 20 घास करते आणि छोटा छोटा थोडा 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 घास आपल्या बाळाच्या मुखामध्ये देते. त्याला पचेल, रुचेल, त्याला आवडेल, त्याला चावता येईल अशा प्रकारचे छोटे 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 घास करून तोंडात घालते. तसं गुरुवर्य म्हणजे आईसारखे असतात. बोध देण्यामध्ये, शुद्ध बोध देण्यामध्ये चतुर असतात ते. त्यांच्याकडे शुद्ध बोध आहे आणि तो बोध दुसऱ्याला देण्यामध्ये विदग्ध आहेत म्हणजे चतुर आहे. विशद बोध विदग्धा, चातुर्य असते एखाद्या माणसामध्ये नाही का. आपल्याजवळचं जे आहे ते दुसऱ्याला ज्ञान सांगण्याची पद्धती. काही काही माणसाकडे चातुर्य असतं, समोरच्या माणसाला कोणत्या प्रकारानं समजावून सांगायचं म्हणजे तो कोणत्या कार्यासाठी तयार नाही. एखादा माणूस कधी माळच घालीत नाही, नाही का, नाहीच घालायची म्हणतो माळ नाही का, मला चार माणसात जावं लागतं, असं आहे तसं आहे, काही कारण सांगतो. पण एखादा जर चतुर माणूस असेल तर त्याला बरोबर समजावून सांगतो आणि त्याला माळ घालायलाच लावतो नाही का, बरोबर घालतो तो नाही का. त्याच्या बोलण्याची पद्धती असते नाही, चातुर्य असते त्याच्याकडे बोलण्याचं. अशा प्रकारच्या चातुर्याने मग त्याला ते माळ घालण्याची इच्छा होते. चातुर्य नसेल तर नाही जमत. मग कोणती गोष्ट चातुर्याने साध्य होत असते. तर गुरूंकडे ज्ञान देण्याचं चातुर्य बाकीच्या चातुर्यात पडत नाही. ते बाकीच्या चतुरता दाखवत नाही जगाच्या बाबतीमध्ये, पण ज्ञान देण्याच्या बाबतीमध्ये फार चतुर असतात. मग एकदम पामर जरी असला तरी त्या पामराला सुद्धा, विषयीला सुद्धा, जिज्ञासूला सुद्धा आणि सिद्धाला तर सिद्ध काय, सिद्धांचा अनुवादच चालतो त्यांचा. पण पामर, विषय आणि जिज्ञासू या तिघांना सुद्धा ज्ञान देऊन त्यांना कृतार्थ करण्याची सामर्थ्य शक्ती त्यांच्यामध्ये असते. पामर म्हणजे एकदम ज्याला परमार्थाविषयी काही घेणं देणंच नाही, नाही का, निषिद्ध विषयांना मानणारा, त्याचं सेवन करणारा असा पामर विषयी, पामर जीव. आणि विषयी जीव जो आहे तो शास्त्रोक्त विषय भोगतो, परंतु परमार्थाची ज्याला चाड नाही, बिलकुल काहीच नाही. असे असताना सुद्धा त्यांनाही पामराला विषयी बनवून, विषयीला पुन्हा जिज्ञासू बनवून, जिज्ञासूला सिद्धापर्यंत घेऊन जायचं, अशा प्रकारचा जो मार्ग आहे तो श्रीगुरु दाखवत असतात. म्हणून विशदबोध विदग्धा, विशदबोध संपन्न आहेत आणि तो देण्यासाठी, दान करण्यामध्ये विदग्ध आहेत म्हणजे चतुर आहेत. तर गुरूंकडे चातुर्य आहे आणि म्हणून ज्याला ज्ञान नाही त्याला सुद्धा ज्ञान होतं नाही. म्हणजे गुरुवर्य स्वामीजी, आम्ही हरिद्वारला राहत होतो किंवा काशीला राहत होतो, तिकडून आलं की म्हणायचे तुम्ही काय शिकलात रे? माझ्या गुरुजीनं असं ज्ञान शिकवलेलं आहे की तुम्हाला गुरुजीच्या पाठातली एखादी विधवाबाईसुद्धा बोलू द्यायची नाही. तिनं जर एखादा प्रश्न केला तर फ्याफ्या करता नाही का, प्रश्नाचं उत्तर नाही देता येणार. याचा अर्थ काय, ते ज्ञान देण्यामध्ये चतुर आहेत. अगदी अक्षरशत्रू असणाऱ्या माणसाला सुद्धा ब्रह्मज्ञान द्यायचं आणि ते शुद्ध ज्ञान द्यायचं, हे किती चातुर्याचं काम असेल, किती चतुर माणसाचं काम असेल, किती चतुर असतील ते ज्ञान देण्यामध्ये. तसंच आमचे गुरुवर्य स्वामीजीसुद्धा एकदम अज्ञानी जरी असला तरी त्यालाही सुद्धा पाठ समजावा, त्यालाही सुद्धा ज्ञान कळावं, अशा प्रकारचं ज्ञान गुरुवर्य स्वामीजी देत होते. आणि म्हणून त्यांना म्हणतात विशदबोध विदग्धा, ओम नमो विशदबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा. विद्यारूपी अरविंद म्हणजे कमळ, त्या विद्यारूपी कमळाला विकसित करणारे गुरुदेव आहेत. ज्ञानरूपी कमळ, विद्यारूपी कमळ, त्याला विकसित करण्याचं सामर्थ्य. कमळ असतं, सरोवरांमध्ये कमळं असतात, पण ते विकसित होत नसतात. सरोवरातले कमळ विकसित व्हायचे असेल तर सूर्योदय व्हावा लागतो. सूर्योदय झाला म्हणजे मग सरोवरातले कमळं सगळे विकसित होतात, फुलून जातात एकदम, नाही विकसित होतात पूर्णपणे. नाही तर मिटलेले असतात कमळं ते, पण मिटलेली कमळं विकसित होतात ते सूर्याला पाहिल्याबरोबर. तसं विद्यारविंद प्रबोधा, विद्या म्हणजे ज्ञानरूपी कमळ, त्या कमळाला विकसित करणारे जर कोणी असेल तर गुरुदेव आहेत. तर गुरुदेव त्या विद्यारूपी कमळाला विकसित करणारे आहेत. असे गुरुदेव म्हणजे सूर्यच आहेत ना, म्हणून नमो संसारतम सूर्या असं म्हटलेलं नाही का त्यांना. अपरिमित परमवीर्या तरुण तर तुर्या लालन लीला असं भगवान ज्ञानेश्वर माऊली गुरुदेवांना म्हणतात. तुम्ही अपरिमित सूर्य आहेत नाही का, महान सूर्य नाही का. तर अशा प्रकारचे सूर्य, त्या सूर्य काय करतात, विद्यारूपी कमळ, ज्ञानरूपी कमळ, त्या ज्ञानरूपी कमळाचा विकास करतात. अशा प्रकारच्या ज्ञानरूपी कमळाचा विकास करणारे विद्यारविंद प्रबोधा. पराप्रमेय प्रमदा विलास्या, परावाणीचा जो प्रमेय आहे म्हणजे विषय आहे, परावाणी ज्याला विषय करते ते आहे परब्रह्म. त्या पराप्रमेय रूपी कोणी एक स्त्री आणि तिला आपलंसं करणारे, त्या पराप्रमेय प्रमदेशी एकरूप होणारे असे जर कोणी असेल तर ते गुरुजी आहेत. म्हणजे परावाणीचा जो विषय आहे तो परावाणीचा विषय ज्यांनी अंतरंगामध्ये हस्तगत केलेला आहे, त्या परावाणीचा विषय असणारे जे परब्रह्म वस्तू आहे त्या परब्रह्म वस्तूला ज्यांनी सतत आपल्या हृदयामध्ये साठवलेलं आहे, सतत त्याचा उपभोग घेतात, नित्य त्या आनंदामध्ये मग्न असतात, असे जे गुरुदेव आहेत पराप्रमेय प्रमदा विलासिया, अशा गुरुदेवांची कृपा आपल्यावर झाली पाहिजे. त्यासाठी आपण त्यांचं चिंतन करायला पाहिजे, त्यांचं मनन करायला पाहिजे, त्यांचं ध्यान चिंतन करायला पाहिजे, मग त्यांची सेवा घडायला पाहिजे. मग ज्यांना त्यांची सेवा घडली ते भाग्यवान आहेत हे निश्चित आहे. म्हणून गुरुवर्य स्वामीजींची सेवा ज्यांना घडली अशापैकी आमच्या ताईसुद्धा आहेत ज्यांनी सेवा केलेली आहे आणि सेवा करून ज्ञानही प्राप्त केलं. आणि सेवकाला ज्ञान प्राप्त होतच असतं. जो सेवा करतो त्याला ज्ञान गुरुजी देतच असतात नाही का, तो नको म्हटला तरी देत असतात नाही का. बऱ्याच वेळाला ते आम्हाला नाही घ्यायचं, आम्हाला नाही घ्यायचं म्हणतात, असं होतं. पण त्यांना गुरुदेव देतच असतात ज्ञान, त्यांनाही ज्ञान देतात. अशा प्रकारचे दयाळू गुरु असतात. आणि म्हणून ताईंनासुद्धा ते ज्ञान दिलं आणि ताईने त्या ज्ञानाचं वितरण करायला सुरुवात केलेली. ते ज्ञान वाटतायत, जे आपल्याला मिळाले गुरुदेवाकडून ते वाटलं पाहिजे. गुरुदेव स्वामीजी सांगायचे, आपण जे घेतलेले ज्ञान आहे ते ज्ञान इतरांना दिलं पाहिजे, नाही दिलं तर ब्रह्मराक्षस व्हावं लागतं असं म्हणायचे स्वामीजीने. ब्रह्मराक्षस व्हावं लागतं. घेतलं ज्ञान तर दुसऱ्याला द्या. जे आपण ज्ञान शिकलो ना गुरुकडून, ते ज्ञान शिकलेलं दुसऱ्याला शिकवायला पाहिजे, नाही तर ब्रह्मराक्षस व्हावं लागतं. मग तसं काही वेळ येणार नाही, कारण आपण घेतलेलं ज्ञान दुसऱ्याला देत आहोत, तर आपल्याला काही प्रश्न नाही त्याचा. तर गुरुवर्य स्वामीजींनी जे ज्ञान दिलेलं आहे त्याच ज्ञानाचा ठेवा इतरांना वितरित करणं हा ज्यांचा स्वभाव आहे, तो स्वभाव कुठून आला? तो गुरुवर्यांपासूनच आला. स्वामीजींनी आम्हाला दिलेला तो ठेवा तोच आपण सर्वांना वितरण करायचा, सर्वांना वाटायचा. जसं जमेल तसं आपल्या हिशोबानं आपल्या परीनं आपण ते वाटण्याचा प्रयत्न करायचा. आणि गुरुवर्य स्वामीजींनी दिलेलं जे ज्ञान आहे ते ज्ञान फार महत्त्वाचं ज्ञान. त्या ज्ञानाने कितीतरी साधक दिव्य उज्ज्वल अशा प्रकारच्या परमोच्च स्थितीला प्राप्त झाले आणि जे जीवनामध्ये परमसाध्य करायला पाहिजे ते परमसाध्य आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घेतलं. तर अशा साधकांमध्ये ताईसुद्धा एक साधक आहेत. अशा प्रकारचं साधक होणं जीवनामध्ये फार महत्त्वाचं आहे आणि ते आपण केलं पाहिजे. ते जर नाही केलं तर जीवन निरर्थक आहे. म्हणून नरदेहात आल्यानंतर आपल्याला एक गुरु असावेत. पण गुरु कसे असावेत तर त्या गुरुचं लक्षण सांगत असताना श्रोत्रिय, ब्रह्मनिष्ठ आणि कृपाळू असे गुरु असायला पाहिजे. ते श्रोत्रिय असले पाहिजेत, ब्रह्मनिष्ठ असले पाहिजेत आणि कृपाळू असले पाहिजेत. आणि असे श्रोत्रिय, ब्रह्मनिष्ठ, कृपाळू गुरु जर आपल्याला लाभले तर समजायचं आपण भाग्यवान आहोत. आणि अशा गुरूंची प्राप्ती ज्यांना ज्यांना झाली ते खरोखर भाग्यवान आहेत. आणि असे आमचे गुरुजी होते, आमचे स्वामीजी होते आणि त्यांची प्राप्ती झाल्यामुळे आम्ही निश्चितच धन्य झालो, कृतकृत्य झालो. आज त्यांच्याच पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हा उत्सव चालू आहे. आपण सर्वजण ग्रामस्थ भाग्यवान आहात की आपल्याला गुरुवर्य स्वामीजींची सेवा घडते, त्यानिमित्तानं ताईंची सुद्धा सेवा घडते. खूप भाग्याची गोष्ट आहे. अशाच प्रकारची सेवा आपल्याला घडत राहावी आणि आपण ही सेवा करून आपल्या जीवनाचं साध्य प्राप्त करून घ्यायला पाहिजे. श्रीगुरूची थोडीशी जरी सेवा घडली तरी ती सेवा आपल्यासाठी फार मोठा ठेवा आहे, फार मोठा ठेवा. थोडीशी सेवा पण फार मोठा ठेवा. का ठेवा मोठा आहे की त्या कृपेने काय होईल काय सांगता येत नाही. असा असाध्य वस्तूसुद्धा साध्य करून देण्याची सामर्थ्य शक्ती श्रीगुरूंच्या कृपेमध्ये असते. आणि अशा प्रकारची कृपा तुम्हाला आम्हाला प्राप्त करून घेण्याचा सुयोग प्राप्त झाला. आणि आपल्यावर समजा ही गंगाच आली नाही का, ज्ञानगंगा आपल्याकडे आली नाही का, आणि आपल्यावर ही ज्ञानगंगा आपल्याला प्रत्यक्ष प्राप्त झाली, हे आपलं भाग्य आहे. आणि अशा ज्ञानगंगेमध्ये आपण न्हावून शुद्ध व्हावं, पवित्र व्हावं आणि भगवंताच्या चरणी, सद्गुरूंच्या चरणी लीन व्हावं, अशा प्रकारची प्रार्थना करतो. जास्त वेळ न घेता, खूप वेळ झाला तुम्ही बसलेला, त्याच्यानंतर सुद्धा पुढचे बरेचसे कार्यक्रम आहेत आणि म्हणून जास्त वेळ न घेता झालेले जे दोन शब्द आहेत ते परमपूज्य गुरुवर्य ब्रह्मलीन गुरुवर्य स्वामीजींच्या चरणी समर्पित करतो. सेवेला विराम. झालेले दोन शब्द त्यांच्या चरणी समर्पित. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.